श्री स्वामी समर्थ. प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझी ऊर्जा वाढत आहे हे लक्षात घे. माझे आशीर्वाद सतत तुमच्या सोबत आहेत. जर तुम्ही पुढे जाण्यासाठी तयार केल्या जात आहात तर विसरू नका की देवाची साथ प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत आहे. तुमच्या मनातील भीती, भय आणि काळजी दूर करण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो आहे. जरी हा संदेश तुम्हाला ऑनलाईन आलेला वाटत असला तरीही तो मनपूर्वक ऐकल्यास तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा ठरेल. जर तुम्ही पूर्ण इच्छाशक्तीने, श्रद्धेने हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकला तर तुमच्यावर ते सर्व काही चमत्कार घडून येतील आणि ते तुम्ही प्राप्त कराल जी तुमची सर्वात मोठी इच्छा आहे. आज याकडे दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून घ्या, कारण तुमची ऊर्जा वाढवणारा आणि तुमच्यात ती शक्ती देणारा हा संदेश आहे. जर या संदेशाचा स्वीकार तुम्ही मनपूर्वक केला तर तुमच्या जीवनातील रखडलेली कार्ये मार्गी लागतील. माझ्यावर विश्वास असेल तर पूर्ण संदेश ऐकून घे. माझे वचन निरंतर लक्षात ठेव. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी त्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभा असतो जो नामस्मरण करतो, चांगले कर्म करतो आणि इतरांना त्याच्या कार्याची, त्याच्या मदतीची आवश्यकता आहे. त्या क्षणाला मी त्याच्याजवळ पोहोचून त्याला ती मदतसुद्धा पुरवतो. जर तुमचा विश्वास माझ्या शक्तीवर आहे, तुमच्या देवावर आहे, तर आत्ताच हा संपूर्ण संदेश ऐकल्याशिवाय कुठेही हलू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या नशिबाचे द्वार उघडण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तू सर्व काही कर, पण कुणाचे मन कधीही दुखावू नको. ज्यांना कुणाला तुला मदत करायची आहे कर, नाही करावीशी वाटत नको करू, पण कुणाला असे काही बोलून बसू नको ज्यामुळे कुणाचे मन दुखावल्या जाईल. आत्मा परमात्मा जर आहे तर तो प्रत्येकात आहे. जर तुम्ही एखाद्याचे हृदय दुखावून जर त्याला काही देत असाल किंवा अपमानकारक बोलत असाल तर ते देवाला सहन होत नाही. जर तुम्ही तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करू इच्छिता तर सर्वांचा योग्य ठिकाणी मान सन्मान ठेवा. योग्य त्या ठिकाणी तुम्हाला ते सर्व काही मिळेल, कारण देव सर्वकडे आहे. देव सर्व काही पाहत आहे. कोण कुणाला काय बोलतात हे देखील देवापासून लपलेले नाही. तुमच्याबद्दल कोण काय विचार करतो हे देखील माझ्यापासून लपलेले नाही. बाळा, माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा आणि मी कुणाचेही मन दुखावणार नाही ही प्रतिज्ञा घ्या. जर तुम्ही कुणाचेही मन दुखावले नाही तर तुम्ही माझे अधिक प्रिय व्हाल. तुमच्या यशासाठी मी तुम्हाला तयार करत आहे. जर तुम्ही तुमच्या आनंदासाठी प्रयत्न करत आहात तर मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो की तुम्ही मोठे यश प्राप्त कराल. पण चिंता करू नका. तुमच्या वेदना, दुःख आणि सर्व काही त्रास माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा. मला माहीत आहे की तुम्ही दैनंदिन जीवन जगत असताना तुम्हाला खूप काही अडचणींचा सामना करावा लागतो. खूप काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात निरंतर घडत असतात, पण तरी देखील तुम्ही नामस्मरण सोडू नका. जितका विश्वास कराल तितकेच तुम्ही पुढे जाल. मला माहीत आहे काही गोष्टी कठीण वाटत असतानाही तुमच्यासाठी चमत्कार घडू शकतात, यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण देव तुमच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून आहे आणि तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडल्या जात आहे. स्वामी शक्तीवर तुमचाही विश्वास आहे का? तुम्ही स्वामींचे नाम जप करता का? तुम्ही स्वामींची सेवा करता का? तुम्ही आता हा संपूर्ण संदेश ऐकत आहात का? जर उत्तर होय असेल तर होय लिहा. स्वामींची सेवा करणे म्हणजे नक्की काय करणे? फक्त देवपूजा किंवा एखादे स्तोत्र वाचले की झाले किंवा नाम जप केले की झाले? जर तुम्ही हे समजत असाल तर स्वामी सांगतात, बाळा, जर तुझ्या हातून कुणाची मदत घडत असेल, जर तू एखाद्या अडीअडचणीत सापडलेल्या व्यक्तीची मदत करत असशील तर ते माझ्यापर्यंत पोहोचते आणि माझ्याकडून तुला अधिक आशीर्वाद प्राप्त होतात. मला माहीत आहे की कधीकधी तुम्ही तुमच्या खूप काही भौतिक जीवनासाठी खूप काही आशीर्वाद मागत असता, पण ते सर्व काही येत असताना तुम्हाला त्याचा अहंकार नसावा, गर्व नसावा. तुमच्याजवळ आज परमेश्वराने काय दिले आहे यासाठी तुम्ही कधी देवाचे धन्यवाद मानले आहेत का? तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे का? तुमच्यासोबत स्वामींच्या शक्तीचे चमत्कार घडले आहेत का? तुमचे एखादे कार्य होत नव्हते, पण ते अचानकपणे स्वामी कृपेने पूर्ण झाले असा अनुभव तुम्ही केला आहे का? जर उत्तर होय असेल तर होय, मी स्वामी कृपा अनुभवली आहे असे टाईप करायला विसरू नका. दैवी शक्ती प्रत्येक क्षणाला तुमच्या मनातील इच्छा जाणतात. दैवी कार्य फार महान आहे, ते आपल्या सामान्याच्या लक्षात येण्याएवढे सोपे नाही. परंतु जो कोणी स्वामी भक्तीत तल्लीन आहे, स्वामींचे नाम जप करत राहतो, त्याला निरंतर स्वामींचे अनुभव येत असतात. काही असे अचानक चमत्कार देखील घडू लागतात आणि तुम्ही तुमच्या आरोग्यात, आनंदात आणि परिवारात ते सुख अनुभवू लागता. ते सर्व काही देवांकडून येते. देवाचे चमत्कार तुम्ही अनुभवले आहेत का? जर अनुभवले असतील तर होय म्हणा. देव म्हणतात, बाळा, निरंतर तुला माझी प्राप्ती हवी असेल तर सर्वात आधी तुझे मन शांत असले पाहिजे. प्रत्येक कार्यात मन लावून कार्य कर, म्हणजे तुला त्या कार्यात यशच यश प्राप्त होईल. मला माहीत आहे की घरातील एखादे कार्य करताना गृहिणी जेव्हा खूप काही विचारांमध्ये कार्य करते तेव्हा तिच्या हातून खूप काही अशा चुका घडू लागतात ज्या व्हायला नकोत. कधीकधी तुम्ही तुमच्याच हाताने खूप काही मोठे नुकसान करून घेण्याच्या तयारीत असता, पण देव तिथे तुम्हाला सांभाळतो. संकटांच्या वेळी स्वामींनी तुम्हाला मदत केली आहे का? ज्या ठिकाणी तुम्ही हार मानली होती त्या ठिकाणी स्वामींनी येऊन तुम्हाला मदत केली आहे का? तुम्ही चमत्कार अनुभवले आहेत का? जर तुमचे उत्तर होय असेल तर होय सांगा. मी अनुभव केले आहे, ते चमत्कार अनुभवले आहे असे टाईप करा. देवावर विश्वास असल्यास शांत मनाने कुठलाही निर्णय करा. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देवाचे अफाट अनंत कार्य सुरू आहे. ते तुमच्या जन्मापूर्वीही सुरू होते आणि ते अविरत सुरूच राहणार आहे. जर तुम्ही सहमत असाल तर होय, सहमत आहे असे टाईप करा. दैवी शक्ती निराळी आहे. ती प्रत्येक सामान्य व्यक्तीच्या विचारांच्या पलीकडे आहे. तुम्ही ज्या ठिकाणी देवाला प्रार्थना करता, अगर ते तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही नाराज होता आणि खूप काही देवाकडून दूर जाण्याचा प्रयत्न करू लागता. पण देव तुम्हाला ती वस्तू त्या प्रकारे तुमच्या मनाप्रमाणे न देता ती वेगळ्या स्वरूपात प्राप्त करून देत असतात. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे आणि तुम्ही असे काही अनुभव केले आहे की तुम्ही जे काही मागितले त्याच्याही पलीकडे तुम्हाला काहीतरी मोठे देण्यात आले आहे, जे दैवी आहे, चमत्कारिक आहे आणि स्वामींचे आशीर्वाद आहे, तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका.
एखादे कार्य जर खूप काही काळापर्यंत पूर्ण होत नसेल तर भिवून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. स्वामी नामाचा धावा करत राहा. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. तुम्ही जर या शक्तीचा अनुभव घेतला आहे तर होय म्हणा आणि नसेल घेतला तर नाम जप करत राहा, कारण लवकरच तुम्ही ते आशीर्वादित बाळ असाल जे स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण होईल आणि चमत्कार घडेल. जर तुम्ही प्रार्थनेद्वारे स्वामींना काही इच्छा बोलून दाखवता तर प्रार्थना स्वीकार होत आहे. तुम्ही लवकरच त्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात हे विसरू नका. देव तुमची इच्छा, अपेक्षा आणि आनंद वाढवून तुम्हाला प्रदान करतील आणि तुम्हाला सर्वोच्च ठिकाणी ठेवतील. जर तुम्हाला कुणी काही गोष्टीत खालीपणा दाखवला आहे, ते असू शकते तुमचे एखादे नाते आहे किंवा तुमचे एखादे ओळखीचे आहे जे निरंतर तुम्हाला खाली दाखवू पाहतात, तुमच्या कार्यावरून, तुमच्या परिस्थितीवरून, तर कधी तुमच्या काही नात्यावरून ते तुम्हाला खाली लेखू पाहतात. पण घाबरून जाऊ नका. परिस्थिती बदलेल, देवाचे आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील आणि तुम्ही उच्च स्तरावर पोहोचाल, कारण देव जिथे येतात तिथे आशीर्वाद येतात. जर तुम्ही स्वामीनामात दंग आहात तर तुम्ही या 24 तासात त्या चमत्कारांना आकर्षित कराल जे तुम्हाला स्वामीकडून हवे आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला नक्कीच देतील. तुम्ही फक्त विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे अफाट अनंत कार्य सुरू असताना देव तुमच्यापर्यंत तेच पाठवतात जे तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. जर तुम्ही काही देवाला मागत असाल आणि ते न मिळता त्याचे काही परिवर्तन रूप तुम्हाला प्राप्त होत असेल तर देवाची हीच इच्छा आहे असे मानून आनंदाने त्या दिलेल्या सर्व काही गोष्टींचा स्वीकार करणे म्हणजे देवांच्या आशीर्वादांचा, चमत्कारांचा स्वीकार करणे असे होय. जर तुम्ही देवाचे अनुभव घेण्यासाठी देवाला प्रार्थना करत असाल, देवाला तुम्ही चमत्कारासाठी प्रार्थना करत असाल तर नक्कीच देव ऐकतात याचा अनुभव तुम्ही लवकरच कराल. देवावर विश्वास ठेवा, कारण देव अखंडरित्या देवाचे कार्य सुरू ठेवतात. देव म्हणतात, बाळा घाबरून जाऊ नको. कधीकधी संकटे येतात, पण ती तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी असतात. त्यातून काहीतरी तुम्हाला नवीन शिकवले जाते, काही धडे दिले जातात आणि पुन्हा मग तुम्ही त्या चुकीच्या मार्गाचा अवलंब करत नाही, कारण तुम्ही त्यातून शिकलेले असते, ते ज्ञान घेतलेले असते. त्यामुळे तुमच्यासाठी कधीकधी संकटे ही वाईट नाही तर काहीतरी शिकवणीसाठी असतात. जर तुमचाही दैवी शक्तीवर विश्वास आहे तर चमत्कार घडेल. विनाकारण काहीही घडत नाही. जेव्हा तुम्ही आशीर्वाद मागता तेव्हा चमत्कार येऊ लागतात, चमत्कार घडू लागतात. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी त्या सर्व काही गोष्टी घडवेल जे तुला हवे आहे. तुझ्या मनातील भीती, भय काढून टाकण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. विश्वासाने शेवटपर्यंत हा संदेश जो कोणी स्वीकार करेल त्यावर माझा आशीर्वाद निरंतर राहील. त्याच्या कुटुंबाचे संरक्षण मी स्वतः करत आहे. माझ्या वचनावर विश्वास ठेवा. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याच्या आयुष्यात कधीही मी अशा गोष्टी येऊ देत नाही ज्यामुळे तो त्रासून ते सर्व काही भयाने व्याप्त होईल, कारण मी त्याची काळजी घेत आहे. प्रत्येक क्षणाला तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव येत आहे जो तुम्ही स्वीकार करावा. हा संदेश सुरू झाल्यापासून आणि शेवटपर्यंत जो कोणी माझा भक्त एकाग्र मनाने ऐकत माझे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करेल त्यावर माझी निरंतर कृपा राहील. हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा मन पवित्र होईल आणि ऐकणारे हृदय प्रसन्न होईल, कारण मी आज त्याला त्याची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद प्रदान करतो. त्याला कधीही धनाची कमतरता होणार नाही. आयुष्यभर त्याचे धन अधिक अधिक वाढतच राहील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आलेले आशीर्वाद स्वीकार करा. तुम्ही चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करत आहात. स्वामी माऊलींचे हे सर्व काही आशीर्वाद एकत्रित होऊन तुमच्यासाठी मोठा चमत्कारिक संदेश आहे. जर तुम्ही याचे स्वीकार केले आहे तर लवकरच तुम्ही एका आनंदाच्या बातमीने परिपूर्ण होणार आहात. स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींचे आशीर्वाद अगाध आहेत. स्वामी शक्ती महान आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.